खाली बसा, तुम्ही खाली बसा, जरा खाली बसा प्लीज. चल ठीक आहे, आता जरा बोलू द्या. मी माझ्या भाषणाची सुरुवात जमलेल्या माझ्या तमाम देशभक्त बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो अशी केले. या आवाजाचं काय? आवाज येतोय? हा ठीक आहे, ठीक आहे, तुम्ही शांत राहा तर आवाज येईल. सगळे शांत राहा, सगळे शांत राहा जरा. आता येतोय आवाज? तुमच्या लक्षात आलं असेल की मी हल्ली, हे जरा खाली बसा. अरे बाबा थांबा ना, तुमचा आवाज थांबवला तर माझा आवाज येईल बस. निवडणुकीच्या प्रचारात मी नेहमी जी माझ्या भाषणाची सुरुवात करतो की जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, पण त्याचबरोबरीने मी हल्ली सुरुवात करतो की तमाम देशभक्त बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो. मी काय चुकीचं बोलतोय? आपण देशभक्त नाही, पण काही जण त्यांच्या पोटात दुखतं, बघा बघा म्हणे यांनी सुरुवात बदलला. जरा थांबला तर बरं होईल, मला बोलता येईल. जरा शांत बसा, हा जरा शांत बसवत. पण काही जणांचा त्याच्यात सुद्धा एक पोटात मुरडा येतो. तसं पाहिलं तर गेल्या महिन्यामध्ये मी हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये जवळपास 6 विधानसभा मतदारसंघात संवाद दौरा केलेला आहे. पण तो काळ असा होता की निवडणुकीची तारीख जाहीर झाली नव्हती, आपला उमेदवार जाहीर झाला नव्हता आणि मग त्यांची निशाणी पण जाहीर झाली नव्हती. आता चित्र स्पष्ट झालंय, उमेदवार कोण आणि जरा जोरात सांगा, निशाणी कोणती? गद्दारांच्या खुर्चीला लावणार ना? काय शब्द जपून वापरावे लागतात, म्हणजे कुठे लावायची तुम्हाला मशाल कळलंय. कारण हे गद्दार असे आहेत की त्यांनी विधानसभेत गद्दारी केली होती, बरोबर आहे. त्यांना वाटलं आपण काय शौर्य केलं, नागेशला पाडला आणि जवळगावकरांना निवडून दिलं, आणि आम्ही जवळगावकरांना जवळ केलं. आता बोल पुढे काय करतोस, आता कुठे जाशील? त्याच्यामुळे तुझा सगळा सुपडा साफ होणार आहे. आणि जे गुंडागर्दी करतायत, मस्तीमध्ये आहेत, तुम्ही इकडे शेतकरी किती आलेत?
एक काम करावं लागेल तुम्हाला, या गुंडागर्दीवरती नांगर फिरवावं लागेल. कोणावरती फिरवायचा नांगर? गुंडागर्दीवरती. आणि गुंडागर्दी पूर्णपणे नामशेष करून टाकायची. हे यांच्या काय वडिलोपार्जित संपत्ती नाहीये हिंगोली म्हणजे. हिंगोली हा आपल्या शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. आणि विशेष म्हणजे ज्यांच्यासोबत आपण लढत होतो ते काँग्रेस, राष्ट्रवादी आणि सगळे पक्ष हे अधिक आपल्यामध्ये आलेले आहेत. म्हणजे मला तर असं वाटतं की यावेळेच्या मतदानात जेवढं मतदान होईल त्याच्यात 90% जास्त मतदान हे आपल्या नागेशला होईल. आणि तुम्हाला सगळी दुःख माहिती आहेत तुमची. अंबादासजींनी तुमच्याशी बोलताना सोयाबीनचा मुद्दा मांडलेला आहे, कापसाचा मांडलेला आहे, आहे ना? त्रासाने तुम्ही ग्रस्त आहात ना? मग आम्ही बोलतोय, पण आम्ही नुसतं नाही बोलत. मी अभिमानाने सांगेन की महाविकास आघाडीचं सरकार होतं तेव्हा आम्ही करून दाखवलं होतं. सोयाबीनला भाव देऊन दाखवला होता, कापसाला भाव देऊन दाखवला होता. आणि आता हे कर्जमुक्ती तर मी पहिल्याच अधिवेशनात केली होती, मिळाली होती की नव्हती? मिळाली होती ना? आपत्ती आली नसेल असेल, पण त्या काळामध्ये मदत जी केली होती मिळाली होती की नव्हती? आणि त्या पलीकडे जाऊन जे नियमित कर्ज परतफेड करतात त्यांच्यासाठी 50,000 रुपये प्रोत्साहनपर राशी ही द्यायला सुरुवात केली आणि या गद्दारांनी हरामखोरी करून आपलं सरकार पाडलं, नाहीतर ते पण मिळालं असतं तुम्हाला. आणि मी तुम्हाला खोटं नाही सांगत, जर 5 वर्ष यांनी गद्दारी केली नसती तर 5 वर्षाच्या अखेरीस मी शेतकऱ्यांसाठी आणखीन काहीतरी योजना जाहीर तर केली असतीच, कदाचित मी परत एकदा शेतकऱ्यांची कर्जमुक्ती केली असती. पण आता हे बसलेत. आता शेतकऱ्यांच्या मनामध्ये एक भीती आहे, ज्या पद्धतीने शिवसेना ही आपली शिवसेना, मोदी म्हणतात ती नकली शिवसेना आहे, मान्य आहे तुम्हाला, पण मोदींना माहित नाही. ए बाबा, तुम्ही येऊन भाषण करता काय? भाषण करता का? नाही ना, मग जरा बसा ना, जरा शांत बसा, मध्ये मध्ये बोलू नका, जरा थांबा. या मोदींना माहिती नाहीये की तुम्ही जो भाजप भाजप करताय तो बोगस जनता पार्टी झालेला आहे, बोगस, भाकड, भेकड. पण ज्या पद्धतीने त्यांनी आपली शिवसेना पळवली, पळवली कसली, चोरली, पण त्या चोराचा हिशोब मी बरोबर चुकवल्याशिवाय राहणार नाहीये.